नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या रणदिवेंच्या घरी काय काय चालू आहे हे सयाजीला सगळं सांगते आणि तेवढ्यात तिथे घरातले सगळे येतात. ऐश्वर्या जानकीसमोर सयाजीला म्हणते, डॅडा आता माझं आणि ऋषिकेशचं लग्न होणार आहे. मी तुम्हाला लग्नाची पत्रिका दिली ना, मग मी तुम्हाला अजून एक गुड न्यूज देते. या दोघांचा डिवोर्स झाला आहे आणि उद्या आमची मेहंदी आहे. सयाजी म्हणतात, वा वा किती छान हे सगळं. ऋषिकेश राव आणि ऐश्वर्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा माझ्याकडून. तुमच्या दोघांचा जोडा छान शोभतो. अहो ऋषिकेश राव, आता तुम्ही आमचे जावई होणार, आमचं भाग्यच आहे हे. हे सगळं ऐकून जानकीला खूप वाईट वाटतं. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर येतात. इन्स्पेक्टर म्हणतात, चला वेळ संपली तुमची, आतमध्ये चला. ते सयाजीला आतमध्ये घेऊन जातात. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश पुन्हा या असल्या परस्त्रीसोबत फिरताना मला दिसू नका. जानकीला खूप वाईट वाटतं आणि ती तिथून निघून जाते. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश काय ना, मला ते नाही आवडत, प्लीज माझ्यासाठी जा आता घरी जा आणि आराम करा. ऋषिकेश सौमित्र तिथून जातात. तर इकडे आजी सुमित्राला विचारतात, सुमित्रा कोणाशी बोलत होतीस, सारंगशी? सुमित्रा म्हणते, आई तुझ्या ऐकण्यात काहीतरी चूक झाली, सारंगचा कसं काय फोन असेल? आजी म्हणतात, खोटं बोलू नकोस, मी सगळं ऐकलंय, मला माहिती आहे तू सारंगशीच बोलत होतीस. सुमित्रा रडायचं नाटक करते. सुमित्रा म्हणते, आई माझा सारंग या घरात नाही आहे, या जगात नाही आहे. आजी म्हणतात, अगं तेच मी तुला सांगत होते, गेलाय सारंग आणि गेलेल्या माणसाशी कोणी फोनवर बोलतं का? असं नाही वागायचं. अगं डोक्यावर परिणाम झालाय का तुझ्या? तू ठीक आहेस ना? सुमित्रा म्हणते, हो आई, तू अजिबात काळजी करू नको, मी ठीक आहे. तेवढ्यात सारंग सुमित्राला फोन लावतो आणि आजी तो फोन उचलतात. आजी हॅलो म्हणतात आणि सारंग तो फोनचा आवाज ऐकून फोन कट करून टाकतो. आजी म्हणतात, अगं सुमित्रे तू आता सगळं सोडून द्यायला शिक, वेड्यासारखं बडबडत होतीस तू. अगं सारंग गेलाय आणि गेलेल्या माणसाच्या आठवणीने असं सारखं झुरत राहू नकोस. तू एक वेळ ना भरपूर रडून घे, पण स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि तुला काय वाटलं ना तर माझ्याशी बोल, मी आहे हा, एकटी अशी फोनवरती बोलू नको. सुमित्रा म्हणते, हो आई, तू नको काळजी करू. आजी तिथून निघून जातात. सुमित्रा मनात म्हणते, देवा वाचवले रे थोड्या थोडक्यात. हिला जर कळलं असतं सारंग जिवंत आहे, लगेच हिने ऐश्वर्याला सांगितलं असतं. तर इकडे ऋषिकेश, जानकी, सौमित्र, इन्स्पेक्टर बाहेर येतात. इन्स्पेक्टर म्हणतो, तुमच्याकडे फार कमी वेळ आहे आता, लवकरात लवकर काहीतरी करायला हवं, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जाईल. ऋषिकेश म्हणतो, आम्ही शोध घेतोय पण आमच्या हाताला काही लागत नाही आहे. आणि तो मास्कवाला माणूस, तो माणूस हाताला लागला असता ना तर काहीतरी कळलं असतं. जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तो मास्कवाला माणूस सारंग भाऊजीने त्या दिवशी त्याला पाहिलं होतं आणि हळदीच्या दिवशीसुद्धा तो तिथे होता.
आणि इन्स्पेक्टर साहेब, तो सारखा सारखा तिकडे येतोय म्हणजे त्याचा काहीतरी छुपा हेतू आहे. इन्स्पेक्टर विचारतो, पण मग आता त्याला शोधायचं कसं, पकडायचं कसं? सौमित्र म्हणतो, मग आपल्याकडे एकच पर्याय आहे, लता काकूंना शोधायचं. इन्स्पेक्टर म्हणतात, काहीतरी करावं लागेल, वेळ वाया घालवून चालणार नाही. ऋषिकेश, जानकी, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या ऐश्वर्याकडून काहीतरी वदवून घेता येते का हे बघा. आणि ऋषिकेश, मोस्टली तुम्हाला हेच करावं लागेल, ती ऐश्वर्या तुमच्या तुम्हालाच काहीतरी सांगेल. आणि अजून एक, त्या ऐश्वर्याच्या हालचालीवरती लक्ष ठेवा, आता लग्नापर्यंत ती काहीतरी कारस्थान नक्कीच करणार. जानकी म्हणते, हो सर, तुम्ही बोलताय ना ते बरोबर आहे, पण माझ्या आईचा शोध सुरू ठेवा. सौमित्र, इन्स्पेक्टर लताला शोधायला निघून जातात. तर दुसऱ्या दिवशी लता माया दोघे बोलत असतात. लता जानकीचं कौतुक करत असते, जानकी कशी दिसते हे सांगत असते आणि माया तिचं स्केच काढत असते. लता जानकीचं वर्णन करत असते आणि माया हुबेहूब जानकीचं स्केच काढते. लता म्हणते, अगं माया, तू कसं काय बघ एवढं छान चित्र काढलंस, तू माझ्या जानकीला कुठे पाहिलंयस का? माया जराशी घाबरते. माया म्हणते, नाही, मी तर कधीच भेटले नाही जानकीला, तुम्ही सांगितलंय, तुम्ही वर्णन केलं तसं तर चित्र काढलं ना मी. लता म्हणते, अगं असं वाटतं की तू जानकीला ओळखतेस, तिला पाहिलंयस तू आणि म्हणून असं चित्र काढलंस. माया म्हणते, नाही, मी कधीच त्यांना पाहिलं नाही, पण हो, तुमची जानकी खूप सुंदर दिसते हा. लता ते चित्र बघत राहते. तर इकडे ऋषिकेश ऐश्वर्या यांची मेहंदी असते, त्यासाठी ऋषिकेश आणि जानकी तयार होतात. जानकी उदास असते. जानकी विचारते, मी कशी दिसते? ऋषिकेश म्हणतो, सुंदर, खूप सुंदर दिसतेस तू. जानकी म्हणते, दिसणारच ना सुंदर, माझ्या नवऱ्याची हळद आहे ना. जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तुला किती वेळा सांगायचं, हे सगळं नाटक आहे. आणि जानकी प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नको, अगं तुला त्रास झाला की मला त्रास होतो, किमान माझ्यासाठी तरी. जानकी म्हणते, ठीक आहे, नाही त्रास करून घेणार. जानकी पुढे विचारते, तुम्ही इन्स्पेक्टर दादांशी बोललात का? त्यांनी तुम्हाला काय सांगितलं लक्षात आहे ना? ऐश्वर्याकडून सगळं वदवून घ्यायचंय. ऋषिकेश म्हणतो, हो माझ्या लक्षात आहे आणि त्यासाठी माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. जानकी विचारते, कसला प्लॅन? ऋषिकेश म्हणतो, आता नाही, मी नंतर सांगेन. आणि तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या विचारते, काय सांगणार आहात तिला? दोघं काहीच बोलत नाहीत. ऐश्वर्या म्हणते, काय झालंय, मला बघून असं दचकलात का तुम्ही? अच्छा समजलं, मी इथे आले ते तुमच्या दोघांनाही आवडलं नाहीये का? पण ऋषिकेश, जानकीला आवडलं नाही तिच्या रूममध्ये मी आले म्हणून ते सगळं ठीक आहे, पण तुमचं काय, तुम्हाला पण आवडलं नाही का? पण ऋषिकेश, मी तुम्हाला खरं सांगू का, मला पण ही गोष्ट आवडत नाही. तुम्ही सारखं सारखं काय तिच्या रूममध्ये येता? मान्य आहे ती तुमची एक्स वाईफ होती, पण आता डिवोर्स झाला ना तुमचा, त्यामुळे आता मी सांगते तेच करायचं. इथून पुढे हिच्या रूममध्ये राहायचं नाही, गेस्ट रूम आहे ना तिथेच राहायचं. ऋषिकेश, तुमची होणारी बायको कोण आहे? ऐश्वर्या. आणि तुमचं भविष्य कोण आहे? ऐश्वर्या. त्यामुळे आता या जानकीसोबत तुम्ही काहीही संबंध ठेवायचा नाही, तिच्याशी बोलायचं नाही, तिच्या रूममध्ये जायचं नाही, तिला भेटायचं नाही. ऋषिकेश म्हणतो, आणि मी जर हे नाही केलं तर?
ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश तुम्ही दोघंही ना मला उगीच माझी ताकद आजमावायला लावता. जानकी तुला तुझी आई हवी आहे ना? मग ऋषिकेश कळलं ना? बरं झालं कळलं, मला जास्त बोलायला लावूच नका तुम्ही. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी हे तर काही नाही गं, पण तू तुला लाज नाही आहे का? अगं परपुरुषाला स्वतःच्या रूममध्ये कसं काय येऊ देतेस तू? ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या बोलताना तोंडावरती ताबा ठेव. ऐश्वर्या म्हणते, अरे देवा राग आला? तुमच्या एक्स वाईफला बोलल्यावरती अजूनही तुम्हाला राग येतो? पण ऋषिकेश एक गोष्ट माझ्या लक्षात येते, आपलं लग्न झाल्यानंतर आहे ना तुम्हाला माझ्या बाजूने वळवून घ्यायला, तुम्हाला माझ्या प्रेमात पाडायला मला खूप वेळ लागणार आहे. पण ठीक आहे, मी हे सगळं नक्की करेन. आपलं लग्न होणार आहे ना, पण ऋषिकेश आता सगळे विधी बाकी आहेत, चला ना खाली खाली जाऊया आपण. अहो माझ्या मैत्रिणी जमल्या आहेत खाली, सगळी तयारी झाली आहे, चला लवकर या खाली. ऐश्वर्या जानकीला म्हणते, ए जानकी तू पण चल खाली, खाली बरीचशी कामं आहेत. ऐश्वर्या खाली निघून जाते. जानकीला वाईट वाटतं आणि ती रडत असते. तर इकडे हॉलमध्ये ऐश्वर्या येते. ऐश्वर्याच्या मैत्रिणी सगळ्या आलेल्या असतात. त्या ऐश्वर्याचं कौतुक करतात, ऐश्वर्याच्या कानामागे काळा टीत लावतात आणि ऋषिकेश तिथे येतो. ऐश्वर्याच्या मैत्रिणी ऋषिकेशला जीजू जीजू करून बोलत असतात आणि ऋषिकेशला चिडवत असतात. ऐश्वर्याच्या मैत्रिणी म्हणतात, जीजू आता मेहंदी आहे तुमची आणि तुम्हाला तुमच्या हातावरती मेहंदी काढून घ्यावीच लागेल, आम्ही तुमच्या हातावरती मेहंदी काढणार. ऋषिकेश म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे, मला नाही आवडत मेहंदी. ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश असं कसं चालेल, थोडी तरी मेहंदी तुम्हाला काढावीच लागेल, चला बसा आज मेहंदी आहे. ऋषिकेश म्हणतो, मी सांगितलं ना मला मेहंदी नाही आवडत. ऐश्वर्या म्हणते, तरीही तुम्हाला मेहंदी काढावीच लागेल, असं समजा माझा हट्ट आहे, प्लीज. ऐश्वर्याच्या मैत्रिणी, आजी, ऐश्वर्या सगळे ऋषिकेशला मेहंदी काढ म्हणत असतात. आजी आणि ऐश्वर्याच्या मैत्रिणी ऋषिकेशला त्या जागेवरती नेऊन बसवतात. ऐश्वर्या पण ऋषिकेशच्या शेजारी बसते. जानकीला हे सगळं बघवलं जात नाही. जानकी तोंड फिरवून उभी असते. ऐश्वर्या म्हणते, आजी आज माझ्या हातावर इतर कोणीही मेहंदी काढणार नाही, आज माझ्या हातावरती फक्त जानकी मेहंदी काढणार. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं तिनेच काढली पाहिजे का, तुझ्या मैत्रिणी आहेत ना, त्या काढतील ना मेहंदी. आजी म्हणतात, नाही नाही जानकी आहे ना, जानकीच मेहंदी काढणार, जानकी खूप छान मेहंदी काढते, चल जानकी ये मेहंदी काढायला. ऐश्वर्याची मैत्रीण जानकीला ऐश्वर्यासमोर आणून उभं करते. ऐश्वर्या म्हणते, ये चल आता मेहंदी काढ. जानकी हा घे कोण आणि चल आता इथे बसून मेहंदी काढ. जानकी काहीच बोलत नाही, ती उभी राहून फक्त ऋषिकेशकडे बघते. ऐश्वर्या जानकीचा हात धरते आणि तिला एकदम जोरात खाली बसवते. ऐश्वर्या आपला हात पुढे करते आणि जानकीला म्हणते, जानकी चल आता मेहंदी काढ. आणि हो, फक्त मेहंदी नाही काढायची हा, माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं ऋषिकेशचं नावसुद्धा लिहायचं माझ्या हातावर.
जानकीच्या डोळ्यात अजून पाणी येतं आणि जानकी ऋषिकेशकडे बघत राहते. ऐश्वर्या म्हणते, काढ मेहंदी. जानकी ऐश्वर्याच्या हातावरती मेहंदी काढत असते आणि तेवढ्यात तिथे नाना येतात. नाना मोठ्याने ओरडतात आणि थांबायला लावतात. सगळे नानांकडे बघत राहतात. नाना आतमध्ये येतात. नाना म्हणतात, हा काय मूर्खपणा लावलाय, कुणाचं लग्न आहे हे? आजी म्हणतात, ऐश्वर्याचं लग्न आहे. नाना म्हणतात, ऐश्वर्याचं कोणासोबत? आजी म्हणतात, ऋषिकेशसोबत. नाना ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश हे काय चाललंय, काय ऐकतोय मी? आणि जानकी तुला हे कसं काय चालतंय? तो तुझा नवरा आहे ना, हे काय चाललंय सगळं? जानकी म्हणते, नाना जरा शांत व्हा. नाना म्हणतात, कसं काय शांत व्हायचं ग? हा सगळा तमाशा बघून कोण शांत होईल? जानकी, तुझ्या नवऱ्याचं लग्न चालू आहे आणि तू फक्त उभी आहेस, फक्त बघतीयस. अगं खरं तर तू आकांड तांडव करायला हवा होतास. कोणाच्या डोक्यात आला हा बावळटपणा? आणि मला हे सगळं न सांगता न विचारता चांगलंच चाललंय तुमच्या सगळ्यांचं. नाना ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश ही ऐश्वर्या लग्नासाठी तयार झाली हे मी समजू शकतो, पण तुझं काय? तुझी बायको समोर असताना तू या लग्नाला तयार झालास? काय लावलंय हा सगळं, काय वेडेपणा लावलाय? नाना सुमित्राला म्हणतात, सुमित्रा तुला सुद्धा हे सगळं मान्य आहे का? सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही जरा शांत व्हा, चिडू नका. जे काय चाललंय ना ते ऐश्वर्याच्या इच्छेने चाललंय. नाना म्हणतात, तिची लाख इच्छा असेल पण तुमची डोकी फिरली आहेत का? ती जेव्हा ऋषिकेशशी लग्न करायचं म्हणाली तेव्हा तुमचा संताप कसा झाला नाही? तुम्ही तिच्या कानाखाली आवाज काढण्याऐवजी तिच्या ह्या अशा फालतू गोष्टींना प्रोत्साहन देताय. नाना ऐश्वर्याला म्हणतात, आणि ये तू ऐश्वर्या, तुला लाज लज्जा शरम काही आहे की नाही? तुझा नवरा जाऊन काही दिवस झालेत आणि तुला हे सगळे लग्नाचे सोहळे करायचे सुचतायत का? आणि त्यात पण तुला कोणाशी लग्न करावं असं वाटतंय? तुझ्या मोठ्या दिराशी? ऐश्वर्या मान खाली घालून उभी असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषिकेश ऐश्वर्या रूममध्ये येतात. ऐश्वर्या ऋषिकेशला धमकावते. ऐश्वर्या म्हणते, हे जर लग्न झालं नाही ना तर तुमच्या लाडक्या जानकीची आई वाचणार नाही आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे. जा आणि जाऊन समजवा तुमच्या बापाला, तुमच्या त्या म्हातारड्या बापाला जाऊन समजवा. आता काहीही झालं तरी हे लग्न होणार म्हणजे होणारच. तर ऋषिकेश जानकीकडे येतो. जानकी म्हणते, तुम्हाला वाटतंय का आता नाना हे लग्न होऊ देतील? ऋषिकेश, नाही, नाना हे लग्न होऊ देणार नाही. मला असं वाटतं ना आपण हे नाटक इथेच थांबवूया. ऋषिकेश म्हणतो, जानकी आपण इथे आता हा प्लॅन संपवला ना तर तिकडे तुझ्या आईचं आयुष्य संपेल. इथे नानांना वाईट वाटलेलं असतं. नाना आपल्या रूममध्ये असतात. जानकी ऋषिकेश नानांना समजवायला येतात. नाना त्यांना सांगतात की मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये. नाना त्या दोघांनाही जायला सांगतात.